बजेटनं नेमकं काय साधलं? कोणाला तारलं, कोणाला मारलं? महाराष्ट्राला नेमकं काय मिळालं? कोल्हापूरकरांनी केलं सडेतोड विश्लेषण. पहा सिटी न्यूजचा स्पेशल REPORT. संपूर्ण देशाचं अर्थकारण वर्षभरात काय राहील हे ठरवतं ते budget. केंद्राचं budget नुकतंच मांडण्यात आलं. यापूर्वी काय स्वस्त काय महाग यापुरताच सामान्य जनतेला या बजेटमध्ये इंटरेस्ट असायचा. आता मात्र अनेक नवीन मुद्दे जनतेच्या चर्चेत आहेत. कुणाला काय मिळालं यापेक्षा युवा वर्ग, महिला तसंच महाराष्ट्राला काय मिळालं याचीही जोरदार चर्चा होतीये. समाजातल्या विविध घटकांचं याबाबत नेमकं काय मत आहे हे जाणून घेण्याचा प्रयत्न केलाय सिटी न्यूजनं.
नमस्कार, आज आपण आलो आहोत शिवाजी युनिव्हर्सिटीच्या MBA डिपार्टमेंटमध्ये. जो आपला देशाचा युवा वर्ग आहे, ज्याच्या हातात आपल्या देशाचं भविष्य आहे, त्यांचं प्रतिनिधित्व करणाऱ्या कोल्हापूरच्या काही मुलांना आपण आज भेटणार आहोत आणि झालेल्या बजेटवर त्यांचं मत जाणून घेणार आहोत. तुमचं परवा जे budget आपल्या सरकारनं दाखवलं, त्याच्यावर तुमचं काय मत आहे?
23 जुलै रोजी जे निर्मला सीतारामनजी, आपल्या फायनान्स मिनिस्टर यांनी जे budget प्रेझेंट केलं, त्यात खूप काही चांगले बजेटिंगसुद्धा झाले आहेत. जर आपण शेअर मार्केटचा रिलेटेड जर विचार केला तर शॉर्ट टर्म कॅपिटल गेन हा 15%पासून ते 20%पर्यंत नेला आहे आणि लाँग टर्म कॅपिटलसाठी 10% to 12.5%पर्यंत नेला आहे. यामुळे आपल्याला शेअर मार्केटमध्ये मोठी घसरण बघायला मिळाली, जी 1100 पॉईंटची होती. Security transaction taxes, which is STT, त्यामुळे सुद्धा आपल्याला 0.02%चा आणि 0.1%चा हाईक बघायला मिळतो आहे. त्यामुळे ओव्हरऑल मार्केटमध्ये यामुळे घसरण बघायला मिळाली. जर आपण युवा वर्गाचा विचार केला तर जर यात टॅक्स रिलीफ जर दिला असता आपल्याला, तर अजून नवीन इन्व्हेस्टर इन्व्हेस्टिंगसाठी प्रोत्साहित झाले असते, असं माझं मत आहे.
So the budget 2024 aims to create a significant impact on employment through various initiatives and policies. One of the primary focus is on job creation and skill development. These initiatives collectively aims to stimulate job growth, support small businesses, enhance skill development, and transition towards a sustainable and digital economy, thereby positively impacting employment.
Employment, okay.
So the thing which I am waiting for in every budget is about a budget of defense sector. So as we can see, the budget allotted to the defense sector is 5.78 lakh crores of rupees, which is 7.8% more than that of last year, which we have got.
It is also overall 13% of the overall budget. So this increased defense budget will help our nation to strengthen its borders. It looks towards expenses of Army, Navy, Air Force, and other defense related expenses. It also includes modernized weapons, defense, advanced defense technologies, innovative gadgets for which are required for defense sector. This, I think personally, this will help our nation to grow. So this budget covers expenses related to Army, Navy, and Air Force, including modernized weapons, advanced technology, and innovative defense gadgets, etc. This will help our nation to grow worldwide, and it will take a step forward for India to become a superpower.
जे या वर्षाचं म्हणजे 2024-25 वर्षाचं अंदाजपत्रक आपण पाहिलेले आहेत आणि या वर्षाचं अंदाजपत्रक विकसित भारत त्या दृष्टिकोनातून बनवलेले क्लिअर वाटतोय. आणि हा अंदाजपत्रकाचा फोकस पुअर म्हणजे गरीब, तरुण, महिला आणि शेतकरी यावर भर दिलेले अंदाजपत्रक आहे. या चारी वर्गासाठी भरपूर फंड्स उपलब्ध करून दिलेली आहे. शेतकऱ्यांसाठी ॲग्रिकल्चर सेक्टरला 1.5 लाख कोटीचं प्रोव्हिजन केलेले असून तरुणाईचा एस्पेशली एम्प्लॉयमेंट दृष्टीने, स्किल एन्हान्समेंट दृष्टीने अधिक फंड्स उपलब्ध करून दिलेले आहेत. आणि महिलांच्या दृष्टीने म्हणजे सर्वसामान्य म्हणजे एकूण सर्वसामान्य पद्धतीने बघितले तर मध्यमवर्गीय फोकस्ड budget आहे. मध्यमवर्गीय लोकांचा दृष्टिकोनातून बनवलेले फोकस आहे, budget आहे. आणि महिलांचा वर जास्त भर दिलेले आहेत. आणि ॲक्च्युली आपल्याला माहिती आहे, महिलांसाठी म्हणून जेंडर बजेटिंग वेगळी budget उपलब्ध करून दिल्या जातो आहे. आणि हे जे जेंडर budget आहे त्यामध्ये तीन प्रकारचं असतो, ए स्कीम, बी स्कीम आणि सी स्कीम. ए स्कीम जे आहे संपूर्ण 100% अलोकेशन जे आहे, फंड उपलब्धता हे महिलांसाठीच असतं. आणि बी स्कीम जे आहे त्यामध्ये 30% ते 99%पर्यंतची उपलब्धता हे महिलांसाठी असतं, फंडची उपलब्धता. आणि सी स्कीम जे आहे ते 30%पर्यंतची फंड उपलब्धता हे महिलांसाठी असतं. म्हणजे हा तिन्ही स्कीम्स आपण जर पाहिला तर ए स्कीम जे आहे ते अत्यंत महत्त्वाचं स्कीम आहे महिलांचं सबलीकरणासाठी.
आणि अनेक योजना आहेत की सर्व योजना महिलांचा आरोग्य, शिक्षण, सेफ्टी, सुरक्षितता आणि कल्याण, वेलफेअर या दृष्टिकोनातून बनवलेले अनेक स्कीम्स आहेत. या सर्व स्कीमसाठी ह्या फंड अवेलेबल केल्या जातो आहे. आणि आपण या बजेटमध्ये जर पाहिलं की जेंडर बजेटसाठी जे किती फंड उपलब्ध केले ते अत्यंत प्रशंसनीय आहे की लास्ट इयरपेक्षा भरपूर 38% वाढवून दिलेली आहेत. 3,27,000 कोटी जेंडर बजेटसाठी उपलब्ध करून दिलेली आहेत. पण फंड जे उपलब्ध करून दिल्या जातोय त्यापैकी 2 लाख कोटी हे बी स्कीमसाठी असून 1 लाख कोटी ए स्कीमसाठी आहे. ए स्कीममध्ये 100% महिलांसाठी असणारे स्कीम आहे, तिथे कमी दिले आणि बी स्कीमला जास्त आहेत, 2 लाख कोटी आहे. आणि किती पैसे, किती फंड्स हे उपलब्ध केले जेंडर बजेटमध्ये याच्यापेक्षा त्याची वापर किती केल्या जातो ते महत्त्वाचं आहे. की महिलांचा बरेच म्हणजे अधिक महिला हे ग्रामीण भागातली असून या ग्रामीण भागातली महिलांना त्याबद्दल अवेअरनेस नाही आहे, कितीतरी स्कीम्स माहितीच नाही आहे, त्यामुळे त्याचा वापर केल्या जात नाही आहे आणि ॲप्रोच केल्या जात नाही आहे. त्या त्या महिलांमध्ये अवेअरनेस आणणे हे पहिलं काम आहे, गरजेचं आहे. त्याशिवाय हा फंड तुम्ही budget पेपरवर डिक्लेअर करता पण त्याचं युटिलाइज होत नाही आहे. मग किती तुम्ही ती 38% वाढवून 3 लाखापेक्षा जास्त, 3 लाख कोटी इतकं तुम्ही फंड देताय, पण त्याचा वापर योग्य रीतीने होणे अपेक्षित आहे. त्यांचं कल्याणासाठी त्याची विल्हेवारी होणे, त्यांचं वापर होणे हे महत्त्वाचं असल्यामुळे त्या दृष्टीने सरकार प्रयत्न करणे आवश्यक आहे. एकूण यावेळेची budget हे विजन, हे विकसित भारत विजन दृष्टिकोनातून हे केलेली क्लिअर दिसतोय आणि मध्यमवर्गीय फोकस्ड आहे आणि गरीब महिला, तरुण, एस्पेशली विद्यार्थी वर्ग आणि शेतकरी यांच्या दृष्टिकोनातून बनवलेले budget आहे. पर कॅपिटा इन्कमचा आणि हा बजेटचं संबंध GDPवर डिपेंड असतं. पर कॅपिटा इन्कम, GDP वाढले तर पर कॅपिटा इन्कम वाढतोय. आणि नक्की हे त्यांनी अधिक पैसे हे इन्फ्रास्ट्रक्चर, स्मॉल स्केल इंडस्ट्रीज या बेस्ड करत असल्यामुळे एम्प्लॉयमेंट जनरेशन झाले तर नॅचरली GDP पण वाढतोय. GDP वाढले की पर कॅपिटा इन्कम वाढतोय. ॲक्च्युली इंडस्ट्रीजना जे अपेक्षित आहे विद्यार्थ्यांकडून, जे यूथकडून, जे आपण एम्प्लॉयमेंट अपॉर्च्युनिटीज प्रोव्हाइड करताना ते एज्युकेशन सिस्टममध्ये ते इन्वॉल्व्ह होत नाही आहे. म्हणजे एज्युकेशन इन्स्टिट्यूशन्स जे ट्रेन करतात आणि डिमांड साईड जे आहे, इंडस्ट्रियालिस्टकडून जे डिमांड आहे ते मॅच होत नाही. त्यासाठी आपण इंटर्नशिपसाठी, ट्रेनिंगसाठी, स्किल एन्हान्समेंट कोर्सेस त्या दृष्टीने महत्त्वाचं ठरतं. आणि ही जी स्कीम्स उपलब्ध करण्यासाठी इंडस्ट्रियालिस्ट पुढे यावं, इंडस्ट्रीज पुढे यावं, या त्यांना एनकरेज करण्यासाठी बरेच स्कीममध्ये आता प्रोव्हिजन केलेली आहे. एस्पेशली तरुणांचा स्किल एन्हान्समेंटसाठी आणि त्यांना इंडस्ट्रीमध्ये इन्व्हॉल्व करून घेतल्यावर पहिलं पगार असेल किंवा इंटर्नशिप प्रोव्हाइड करणे असेल, या संदर्भात सरकार to motivate more internship, more training facilities for youth हे प्रोव्हाइड केलेले आहे.
नमस्कार. budget 2024चा विचार केला तर सामान्य माणसाला त्याचा काही प्रमाणात म्हणजे इम्पॅक्ट जो झालेला आहे तो काही चांगल्या गोष्टी आहेत तर काही निगेटिव्ह गोष्टी आहेत. म्हणजेच समतोल राखला गेला आहे असं म्हणता येईल. तसा कॉमन मॅनचा जास्त काय फायदा झालेला नाही. जसं की स्टँडर्ड डिडक्शनमध्ये थोडीशी वाढ करण्यात आलेली आहे. न्यू टॅक्स स्लॅबमध्ये थोडासा बदल केला की आणि एम्प्लॉयमेंट स्कीममध्ये एम्प्लॉयमेंट स्कीम्स बेनिफिट देण्यात आलेलं आहे. म्हणजे जे कोण नवीन जॉब सीकर्स आहेत त्यांच्यासाठी तो बेनिफिशियल राहील एम्प्लॉयमेंट स्कीम. तसंच कस्टम ड्युटी रिड्यूस केलेले आहे, जसं की गोल्ड, सिल्वर आणि प्लॅटिनम ह्याच्यावरची कस्टम ड्युटी रिड्यूस केले. आणि कॅन्सर मेडिसिन्स जे आहेत त्याच्यावरची ड्युटी एक्झम्प्ट केलेली आहे. रुरल डेव्हलपमेंट आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे महिला आणि महिलांच्यासाठी ज्या काही स्कीम ॲलोकेशन केलेले आहेत बऱ्यापैकी. तसंच निगेटिव्ह इम्पॅक्ट बघितला तर ओल्ड टॅक्स रिजिममध्ये काहीच बदल करण्यात आलेला नाही आणि कस्टम ड्युटीज ज्या प्लास्टिक आणि टेलिकॉमचे जे काही प्रोडक्ट्स आहेत, इक्विपमेंट, त्याच्यावरच्या कस्टम ड्युटीज वाढवल्यात. तसंच मिडल क्लाससाठी यासाठी मध्ये रिलीफ काय देण्यात आलेलं नाही. ओव्हरऑल बघितलं तर ह्याचा इम्पॅक्ट इन्फ्लेशन होईल असं वाटते, थोडंफार इन्फ्लेशन होईल असं वाटते. आणि मग सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे GST रेटमध्ये काही बदल करायला हवे होते, ते काहीच झालेले नाही. GSTमध्ये कोणताही बदल करण्यात आला नाही GST रेटमध्ये आणि ज्या काही जुन्या स्कीम्स आहेत त्याच कंटिन्यू केलेल्या आहेत. त्यामुळं कॉमन मॅनवर याचा काही जास्त इम्पॅक्ट होणार नाही. आणि थोडंफार इन्फ्लेशन वाढेलच असा एक अंदाज आहे. ॲक्च्युली मुद्रा लोन जे जुनी स्कीम आहे तीच कंटिन्यू आहे, फक्त लिमिट वाढवले. पण ॲक्च्युली बघायला गेलं तर मुद्रा लोनचा तसा जो कोण नवीन हे आहेत बिझनेसमन आहेत त्यांना तसा जास्त काय फायदा होत नाही, कारण बँक्स शेवटी हे मागतातच, मॉर्गेज मागतातच. त्यामुळे मुद्रा लोनचा जास्त काही इम्पॅक्ट आधी पण झालेला नाही आणि इथून पुढं होईल अशी शक्यता कमी आहे. MSMEच्या ज्या काय जुन्या स्कीम्स आहेत त्याच कंटिन्यू करण्यात आलेल्या आहेत. थोडंफार बूस्टर देण्यात आलेला आहे. जो जसं इन्फ्लेशन किंवा जो काय हे बघितलं तर त्याप्रमाणे थोडंफार चेंजेस झालेले आहेत. त्याचा फायदा हा होईल, थोडाफार फायदा होईल MSME स्कीम्सचा. राजकीय हे बाजूला ठेवून माझं एक कॉमन मॅन म्हणून असं हे राहील की तसं बघायला गेलं तर महाराष्ट्राला म्हणजे आर्थिक जी राजधानी आहे मुंबई, त्याला असं स्पेसिफिक काय देण्यात आलेलं नाही. जो काय GST गोळा केला जातो, सगळ्यात जास्त कलेक्शन हे महाराष्ट्र स्टेटचं आहे, पण त्या तुलनेत महाराष्ट्राला काही मिळालेलं नाही असं माझं विश्लेषण राहील.
नमस्कार, मी जाकीर शेख. मी एक कॉम्प्युटर क्षेत्रातला एक छोटा व्यावसायिक आहे. तर आजच्या तारखेला आपल्याला व्यापारी वर्ग जे आहे, मध्यम आणि लघु जे काय आहेत, त्या सगळ्यांना एक सगळ्यात मोठा त्रास जो आहे टॅक्सेशनचा तो GSTबद्दल आहे. कारण GSTचा आता सध्या परिस्थिती अशी आहे की ट्रेडिंगमध्ये करताना ट्रेडिंगचं जो ट्रेडरचा दुकानदाराचा जो मार्जिन आहे हल्ली तो खूप झाला एक 4 ते 5% किंवा त्याच्यापेक्षा कमी म्हटलं तरी चालेल. पण आता GST जे गव्हर्नमेंटला आपण जे पे करावं लागतं आहे ते 18% आहे. आणि आज देशात सगळ्यात जास्त टॅक्स पे करणारा जो वर्ग आहे तो छोटं व्यापारी वर्गाचा आहे आणि ते व्यापारी वर्गाला सरकारकडनं बऱ्याच GSTच्या माध्यमातून त्रास आहे. त्याला वर्षातून जवळपास एक 20 ते 24 त्याला रिटर्न्स भरावं लागत आहे. तर हे रिटर्न्स गव्हर्नमेंटने कुठंतरी कमी करता आले पाहिजे. शिवाय टॅक्सेशनमध्ये जे आधी जो टॅक्स होता, माझ्या क्षेत्राबद्दल बोलायला झाला तर तो साधारण एक 12% टॅक्स होता वॅटमधून, तो 12वरनं आता 18% झालेला आहे. जो मार्जिन आपलं जो जेवढं होतं त्याच्यापेक्षाही कमी दिवसेंदिवस होत आहे आणि टॅक्सेशन जो आहे गव्हर्नमेंट काही विचार न करता त्याच्यामध्ये वाढ करत जात आलं आहे. <clears throat> तर व्यापारी वर्ग जगला तर सरकारमुला याच्यातून टॅक्स खूप मोठ्या प्रमाणात मिळत जाईल आणि छोटा व्यापारी वर्ग जगला पाहिजे या दृष्टिकोनातून सरकारचे प्रयत्न खूप कमी आहेत. आजच्या तारखेलाच एक जर उदाहरण द्यायचं झालं, 1 लाख रुपयाची वस्तू विकली आपण, त्याच्यातून एक 5% मार्जिन म्हणजे 5,000 मार्जिन असतो. त्या 5,000 मार्जिनमधून सुद्धा 18% GST भरला जातो. तर हे कुठंतरी कमी व्हायला पाहिजे, जेणेकरून व्यापारी जगला तरच तो पुढे जाऊन तो गव्हर्नमेंटला काहीतरी टॅक्स पे करू शकेल, तो स्थिरावेल शकेल आणि देश आपलं कुठंतरी आर्थिक स्तराला त्याला उभारण्यामध्ये मदत होईल. तर हे गव्हर्नमेंटने कुठंतरी त्याचा विचार केला पाहिजे. या याच्यातून माझी गव्हर्नमेंटला एकच रिक्वेस्ट आहे की GSTसारखा जो टॅक्स आहे ते थोडं कमीत कमी होऊन त्याचे जे काही आपले अडचणी आहेत, जे रिटर्न्स जे आहेत त्याचे एवढे जे दर महिन्याला, क्वार्टरली, 6 मंथली, इयरली हे कुठंतरी त्याचे कमी होऊन तो थोडा त्रास कमी झाला पाहिजे. बिलकुल नाही वाटत. आज देशात सगळ्यात मोठा जो टॅक्सेशनचा जो वाटा आहे तो महाराष्ट्राचा आणि मुंबईचाच आहे आणि त्या तुलनेमध्ये जर आपल्याला जर टॅक्स आणि गव्हर्नमेंटकडे जे काही निधी उपलब्ध झालेला आहे तो खूप आहे. सत्ताधारी सांगतात की त्यांना बऱ्यापैकी मोठ्या प्रमाणात मिळाले आहेत. आज आपल्या महाराष्ट्रामधल्या कित्येक MIDCमध्ये जागा शिल्लक आहेत जिथं उद्योगधंदे अजूनही आलेले नाहीत. तर यासाठी काहीतरी गव्हर्नमेंटने प्रयत्न केले पाहिजे की एवढी जागा शिल्लक असताना महाराष्ट्रात उद्योगधंदे का येत नाहीत. फक्त पुणे मुंबईचा विचार न करता जे आपले बी क्लास, सी क्लास जे सिटी आहेत, कोल्हापूर असेल, सांगली असेल, तर अशा ठिकाणी उद्योग यायला पाहिजेत. यासाठी सरकार प्रयत्नामध्ये कुठेतरी कमी पडत आहे आणि ती निधी आणि हे काही ते गव्हर्नमेंटकडनं मदत झाली तरच हे उद्योगधंदे इथे येणार आहेत.
नमस्कार, मी Prakash Dubal, IDBI Bank assistant general manager, Kolhapur. माननीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन मॅडमनी जो 2 दिवसापूर्वी जो अर्थसंकल्प budget जे मांडलेला आहे, त्या अनुषंगानं मोदी 3.0 हे जे गव्हर्नमेंट आहे त्या अनुषंगानं मी एक दोन गोष्टी सांगणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं, ह्या बजेटमध्ये जो फोकस जो आहे तो अन्नदाता, गरीब, युवा, महिला, त्याचबरोबर बेरोजगारी निर्मूलन ह्यावर फोकस केलेला दिसत आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, जे सॅलरीड लोक आहेत, जे पगारदार लोक आहेत, त्यांच्या आकांक्षा ज्या आहेत, त्याचं स्टँडर्ड डिडक्शन जे आहे ते 50,000वरून 75,000पर्यंत त्याचं लिमिट वाढवलेलं आहे, जेणेकरून त्यांना 25,000चा इथं बेनिफिट्स मागच्या बजेटपेक्षा नक्कीच झालेला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, न्यू टॅक्स रेजिममध्ये जे 3 ते 6 लाखाची जी स्लॅब होती त्याच्यामध्ये 3 ते 7 लाखाची स्लॅब केलेली आहे. ठीक आहे. त्यामुळं सॅलरीड लोकांसाठी जवळपास 17,500 रुपयाची इथं बचत होणार आहे. आणि ही जी बचत होणार आहे ही मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट केल्यामुळं नक्कीच आपल्या मार्केटचं जे रिसायकलिंग आहे ते होणार आहे आणि अर्थकारणाला एक वेगळ्या प्रकारची गती मिळणार आहे. आणि बँकिंग सेक्टरचा जर विचार करता तर मुद्रा लोन म्हणजे मुद्रा लोन हे 10 लाखापर्यंत आतापर्यंत दिलं जात होतं, ज्याच्यामध्ये शिशु, किशोर आणि तरुण अशा तीन कॅटेगरी होत्या. शिशुमध्ये लोन अमाऊंट जी आहे ती 50,000पर्यंत असायची. 50,001 रुपया ते 5 लाखापर्यंत किशोर आणि 5 लाख ते 10 लाखापर्यंत तरुण. तर ही तरुण कॅटेगरी जी आहे त्याची लिमिट ही 10 लाखावरून 20 लाख केलेली आहे. कारण आजकाल आपण बघत आहे की आपल्या भारतीय अर्थव्यवस्था ही जागतिक मार्केटमध्ये चांगल्या पद्धतीने वर जात आहे आणि ह्या जर अनऑर्गनाईज सेक्टरमधल्या ह्या जर लोकांचा जर लोन अमाऊंट जर वाढवली तर नक्कीच त्यांची आर्थिक भरभराट होणार आहे आणि त्यांची भरभराट झाल्यानंतर ही आपल्या देशाची ही भरभराट होणार आहे. त्यामुळं 10 लाखावरून 20 लाखाची जी ही मुद्रा लिमिट केलेली आहे ही नक्कीच स्वागतार्ह आहे आणि जेणेकरून बँकेचं पण जे ॲडव्हान्सेसचं किंवा लोनचं जे budget आहे ते अचीव करायला ही गती मिळणार आहे. प्लस जे बेरोजगार आहेत त्यांना 20 लाखापर्यंत कोलॅटरल फ्री लोन मिळणार आहे. त्याच्यानंतर अँजल टॅक्स जो आहे तो रद्द करण्यात आलेला आहे, जे मोस्ट अवेटेड होतं. त्याचप्रमाणे सगळ्यात महत्त्वाचं शॉर्ट टर्म कॅपिटल गेन जे आहे, for example short term capital gain म्हणजे 12 महिन्याच्या आत एखादा शेअर्स, बॉन्ड्स वगैरे विकून आपल्याला जर त्याच्यावर प्रॉफिट झाला तर तो शॉर्ट टर्म कॅपिटल गेन पकडला जातो. त्याच्यावरचा टॅक्स स्लॅब जे आहे ते 15%वरून 20% करण्यात आलेला आहे. आणि लाँग टर्म कॅपिटल गेन म्हणजेच बियॉन्ड the 12 months, जसं की एक वर्षापेक्षा जास्तची एखाद्या असेट्स आहे त्याच्या रिअलायझेशनमधून प्रॉफिट झाला तर त्याच्यावरचा जो टॅक्स आहे तो 10%वरून 12.50% करण्यात आलेला आहे. कॅपिटल गेनची एक्सटेन्शनची लिमिट, एक्झम्पशनची जी लिमिट आहे ती पहिल्या 1 लाखावरून 1.25 हजारापर्यंत पुढे घेण्यात आलेली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं जे प्रधानमंत्री आवास योजना जी कोरोना किंवा पॅन्डेमिक नंतर बंद झालेली होती, तर ह्या बजेटमध्ये प्रधानमंत्री आवास योजना अर्बन 2.0 याच्यावर फोकस करण्यात आलेला आहे, ज्याच्या माध्यमातून जवळपास 1 कोटी बेनिफिशरींना 10 लाख कोटीपर्यंत इन्व्हेस्टमेंटची प्रोव्हिजन ह्या बजेटमध्ये करण्यात आलेली आहे. त्यामुळं आम्हाला बँकामध्ये नेहमी विचारत होते की बा प्रधानमंत्री आवास योजना सुरू झालेली आहे का किंवा आहे, तर ही एक नक्कीच आनंदाची गोष्ट आहे की ज्यांचे हाऊसिंग लोन च्या माध्यमातून त्यांना प्रधानमंत्री आवास योजनेचा फायदा होणार आहे. आणि सगळ्यात शेवटचं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे MSME जे उद्योगधंदे वगैरे असतात त्यांना डिस्ट्रेसमध्ये क्रेडिट सपोर्ट देण्याचं ह्या बजेटमध्ये प्रोव्हिजनिंग करण्यात आलेलं आहे. ओव्हरऑल बघता हा budget नक्कीच स्वागतार्ह आहे आणि सर्वांच्या आशा पल्लवित करणार आहे.
आत्ताच रिसेंटली जे 24-25 सालचं जे budget गव्हर्मेंटनं प्रेझेंट केलेलं आहे, याच्या बाबतीत एका वाक्यात जर सांगायचं झालं तर असं म्हणता येईल की एक मिक्स्ड budget आहे. कारण काही गव्हर्मेंटने चांगल्या गोष्टी केलेल्या आहेत आणि काही बाबतीत वाईट केल्यात म्हणण्यापेक्षा ज्या करायला पाहिजे होत्या त्या झालेल्या नाही आहेत असं आपण म्हणू शकतो. आता पहिल्यांदा आपण चांगल्या गोष्टीकडे जर वळलो तर जनरल लोकांच्यासाठी जे इन्कम टॅक्सचे रेट कमी केलेले आहेत. त्याच्यानंतर जे MSME म्हणजे छोटे आणि मध्यम उद्योग आहेत त्यांच्यासाठी काही सवलती जाहीर केल्या आहेत. काही त्यांना चांगल्या पद्धतीची आणि सुलभ कर्जे मिळतील याची सोय केलेली आहे. यामुळं त्यांना सुलभ कर्ज मिळाल्या कारणानं त्यांना चांगल्या पद्धतीनं आपला बिझनेस वाढवता येईल याची सोय केलेली आहे. आणि तरुणांच्यासाठी सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे नवीन एम्प्लॉयमेंट जनरेशन व्हावं, उद्योगांनी बिझनेसनी त्यांना नवीन लोकांना कामावर घेऊन त्यांना मदत करावी यासाठी चांगल्या योजना जाहीर झालेल्या आहेत. आणि याचा खरोखर इम्पॅक्ट होईल, नवीन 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 युवकांना रोजगार मिळतील आणि त्यांची उन्नती होईल.
त्याच्यानंतर गोल्ड आणि सिल्वर, डायमंड यांचे रेट्स प्रचंड वाढले होते गेल्या वर्षभरात. यामुळं गव्हर्नमेंटनं त्याला थोडासा दिलासा मिळण्यासाठी टॅक्स त्याच्यावरती इम्पोर्ट ड्युटी कमी केलेली आहे आणि त्यामुळं त्याचा इम्पॅक्ट लगेच बाजारात दिसतोय. तुम्हाला सोनं चांदी हे स्वस्त झालेले आहे. नोकरदार लोकांच्यासाठी स्टँडर्ड डिडक्शन वाढवलं आहे, यामुळे त्यांचा थोडासा टॅक्स कमी बसेल. आणि काही गोष्टी करायला पाहिजे होत्या परंतु झालेलं नाही आहे. याच्यामध्ये कॅपिटल गेन टॅक्स त्यांनी सुलभीकरण असं जे गोड शब्द म्हणलेला आहे, तसं ते सुलभीकरण ह्याच्या आडून टॅक्सचे रेट वाढलेले आहेत आणि त्यामुळे कॅपिटल गेन्समध्ये लोकांचे पैसे टॅक्समध्ये भरपूर जाणार आहेत. जे सर्वसामान्य लोकांना पाहिजे होतं, इन्कम टॅक्सची लिमिट अनेक वर्षात वाढलेली नाही आहे, ती वाढवलेली नाहीच आहे, परंतु टॅक्स रेट कमी केलेत. परंतु त्यामुळं काय झालं आहे की टॅक्सचा बेस वाढणार, सर्वसामान्य लोकांना इन्कम टॅक्स रिटर्न भरायला लागणार, टॅक्स कमी भरायला लागेल परंतु रिटर्न भरायला लागेल. सर्वात उद्योगधंद्यांना जाणवणारी गोष्ट म्हणजे व्याजाचे दर गेल्या 2-3 वर्षात प्रचंड वाढलेले आहेत आणि हे कमी होण्यासाठी काहीही केलेलं नाही. याचा उद्योगधंद्यावर प्रचंड मोठा बोजा पडत आहे. त्याच्यानंतर व्यावसायिकांच्यासाठी असं म्हणलं तर टॅक्सचे रेट कमी करणे या व्यतिरिक्त कोणत्याही प्रकारचे इन्कम टॅक्समधले सूट वाढवणे वगैरे असं काहीही झालेलं नाही आहे. त्यामुळं काही गोड काही कडू असं म्हणून हे एक एकंदरीत मिक्स्ड budget आहे असं म्हणू शकतो आपण. अनेक वर्ष महाराष्ट्र हे टॉप टॅक्स पेईंग स्टेट आहे, परंतु कायमच महाराष्ट्राला दुजाभाव मिळालेला आहे. याच्यामध्ये कुठलीही पॉलिटिकल गोष्ट नाही आहे. कुठलंही सरकार आलं, कुठल्याही पक्षाचं आलं तरी हीच ट्रीटमेंट महाराष्ट्राला मिळालेली आहे आणि ते कुठंतरी कमी होऊन त्यांना हे कमी व्हायला पाहिजे आहे, परंतु असं झालेलं दिसत नाही आहे. त्यामुळं महाराष्ट्रातील जनता ही नाराज कायमच राहिलेली आहे आणि याही वेळेला ती राहिलेली आहे. तर राजकीय इच्छाशक्ती जर दाखवली तर याच्यामध्ये खूप सुधारणा आणि खूप सुलभीकरण होणं गरजेचं आहे आणि ते होऊ शकतंय. परंतु याच्यामध्ये राजकीय इच्छाशक्तीचा अभाव मला दिसतोय. जर गव्हर्नमेंटनं ठरवलं तर हे याच्यामध्ये खूप प्रमाणात सिम्प्लिफिकेशन होऊ शकतंय, पण ते त्यांनी केलेलं नाही आहे आणि ते त्यांना मे बी करायचं नसेल. पण इतिहास असं सांगतो की इन्कम टॅक्सचे रेट कमी केल्यामुळं कलेक्शन वाढलेलं आहे. तसंच GSTचे रेट कमी झाले, सुलभीकरण झालं तर GST collection आत्ता जे वाढतंय याच्यापेक्षा प्रचंड प्रमाणात वाढू शकतंय. कारण लोक ह्या त्रास होतोय म्हणून GSTमध्ये जात नाही आहेत.
तर हे सुलभीकरण करणं सहज शक्य आहे. त्यांनी जर ट्रेड ऑर्गनायझेशन, आमच्या CA organisation यांच्याकडे जर गेले तर अनेक अशा गोष्टी मिळू शकतात त्यांच्याकडनं की ज्याच्याकडनं सुलभीकरण होईल आणि टॅक्स पण कमी होणार नाही कलेक्शन, कारण गव्हर्नमेंटचं टॅक्स कलेक्शनवर जोर असतो, कारण त्यांना वेगवेगळ्या गोष्टीसाठी खर्चासाठी टॅक्स कलेक्शन व्हायला लागतं आणि सुलभीकरण झालं तर लोकं आपण टॅक्स भरायला पुढे येतील. पण हे GSTमध्ये दिसत नाही आहे. दिवसेंदिवस त्याच्यात अडचणी वाढतायतच असं दिसतंय. ह्याच्या बाबतीत काहीतरी व्हायला पाहिजे. पण ह्या इलेक्शनमध्ये BJPच्या सीट्स थोड्या कमी आल्या, त्यामुळे हे budget थोडंसं सॉफ्ट झालं असं मला वाटतंय. नाहीतर अजून बऱ्याच गोष्टी झाल्या असत्या, हार्ड झालं असतं budget. कारण गेल्या 4-5 वर्षातलं जर त्यांचं बघितलं तर हे सुलभीकरणाच्या नावाखाली हे टॅक्स रेट वाढवणे, एकतर्फी कायदे करणे असं प्रचंड प्रमाणात होतं. मग हे थोडंसं कमी व्हायला पाहिजे आणि लोक सर्वसामान्यांना चांगले पाळता येतील किंवा हे करता येतील असे टॅक्सचे कायदे व्हायला पाहिजेत. असं म्हटलं तर GSTच्या मध्ये कंप्लायन्समध्ये त्यांना रिटर्नमध्ये सुधारणा करता येईल, सोप्या गोष्टी करता येतील. त्याच्यानंतर इन्फ्रास्ट्रक्चर चांगलं करून, इन्कम टॅक्सचं GSTचं इन्फ्रास्ट्रक्चर करून की जेणेकरून ऐनवेळी रिटर्न भरताना त्यांना ज्या अडचणी येतात सिस्टीमकडून त्या टाळता येतील. त्याच्यानंतर GSTमध्ये अजूनही काही गोष्टी ऑनलाईन होत नाही आहेत, त्याच्यासाठी ऑफिसमध्ये जायलाच लागतं आहे. ह्या गोष्टी त्यांना टाळून इन्कम टॅक्सचं ज्याप्रमाणे अपील लेवलपर्यंत ऑनलाईन गोष्टी होत आहेत तसं GSTमध्ये करता येतील. तुलनेनं जर बघितलं तर इन्कम टॅक्सची वेबसाईट ही अतिशय चांगली काम करते, पण शेवटच्या दिवसात थोडंसं त्याच्यावर लोड आल्यामुळं प्रॉब्लेम निर्माण होत आहेत. पण ओव्हरऑल जर बघितलं तर त्याच्यासारखी सिस्टीम चांगली कुठलीही नाही आहे. एक नंबरची सिस्टीम म्हटलं तर ओव्हरऑल गव्हर्नमेंट डिपार्टमेंटमध्ये अशाच पद्धतीच्या एफिशियंट सिस्टीम त्यांना GSTला, PFला, ESIसाठी, ह्यासाठी, प्रोफेशन टॅक्ससाठी अशा आणता येतील. पण याच्यावरती होत नाही आहेत कामकाज. हे सहज होण्यासारख्या गोष्टी आहेत. हे जर झाल्या तर लोकांचा ईज ऑफ डुईंग बिझनेस जो आहे हा वाढू शकेल. कारण याच्यामध्ये लोकांचा तर कंप्लायन्समध्ये भरपूर वेळ जातो आणि वेबसाईट मिळत नाही, बंद आहे असं झालं की परत करा, त्याला पेनल्टी भरा, इंटरेस्ट भरा, अशा गोष्टी होतात. या तुम्ही जर सिस्टीम इन्फ्रास्ट्रक्चर सुधारलं या बाकीच्या सगळ्यांचं तर ह्या गोष्टी खूप चांगल्या पद्धतीनं होऊ शकतील. तसंच टॅक्सपेयरची पण जबाबदारी आहे की सगळ्या गोष्टी ऐनवेळी करायच्या नाही आहेत. शेवटच्या 15 दिवसात, 10 दिवसात तुम्ही वेबसाईट बंद पडते असं म्हणतात, तर मग तुम्ही शेवटच्या 15 दिवसापर्यंत थांबता कामा नाही आहे. आणि ह्या सगळ्याचा बोजा हा आमच्यासारख्या CA tax consultant या लोकांच्यावर येतो आहे. कारण आम्ही पण शेवटी काय 10 दिवसात किती काम करणार, हा पण या मुद्दा आहे. याच्याकडे पण लक्ष द्यायला पाहिजे. म्हणजे थोडंसं दोन्ही बाजूकडनं, SSCकडनं, बिझनेसकडनं आणि गव्हर्नमेंटकडनं, दोन्हीकडनं प्रयत्न होणं गरजेचं आहे.